नमस्कार मित्रांनो आज मी सकाळी एक लॉग बनवतोय. योगायोगाने मी चिक्कूच्या झाडापाशी का बनवतोय? चिक्कू आलेले आहेत. सकाळी सकाळी मी तर म्हणेन अन मी नाश्त्याला पण फ्रुट्स खात चला. अं, काही कडधान्य असतात, हरभरा, मूग, मटकी. तर त्यानिमित्ताने आमचे काही का कलाकार आहेत त्यांच्याशी थोडे संवाद साधू. हे बघा, बऱ्याच दिवसापासून शूट लागलेलं आहे. तर हे काही जे कलाकार आहेत त्यांनी चष्मा पहिल्यांदा आल्या आल्या काढला. इंताय मी तुझं समजू शकतो की हातावरती टॅटू आहेत तुझ्या बघ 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 ना ती काय आहे?
बोला. हा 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 आहेत ना शिव आहे.
काय आहे ती चित्र काय आहे? हा.
ही रामाचं बाशिंग आहे.
हा हा तिच्या तिच्या हातावर दाखव.
रामाचं बाशिंग आहे. राम आहे का तुझ्या
स्टार आहे माझ्या हातावर.
स्टार आहे ते आतापर्यंत फक्त स्टार मराठीला काम करत आलेले, त्याच्यामुळे त्यांनी स्टार काढले.
हा
नाही, असं काही नाही.
इथं पानमाळा आहे, कंबळाचं फुल आहे, रामाचं रथ आहे, गवळणी इथं.
बापरे हे जुन्या जुन्या प्रथा बघा बघायला भेटणार नाहीत आजकाल फॅशन म्हणून काढतात.
हा बहीण भावंड इथं. हा
हा
स्टार वगैरे बटरफ्लाय.
हा हा, दुसरं काय बी, पण हे असं नाही ना, देवाचं नाही ना काढी हा कपराव हाताव हा
काही मुलींच्या इथं कमरावर असतेत अं, हातावर असतेत इथं ओके हातावर असतेत. आता मला ते दाखवताय ना कॅमेरामुळं फक्त
हा पण नियमाने हीच असतं आपलं. हिथं मासे वगैरे काढत्यात इचू काढत्यात, साऱ्या बोटाव हाताव सुद्धा असतात हा.
आता ही किती काय काय का अंगठ्या अंगठ्याच्या ही सांग तुला एक छत्रपती कुणाची हा आणि ही
शिवाजीराव महाराज ती चुकीची चाललेली हा.
चुकीची आली का लुटली नाही ना कोणाची?
नाही रे.
ताकदच नाही पलीकडली पलीकडल्या
ती नाही नाही ती कसं झालं ते पलीकडे माझ्या त्या कष्टावरचे आहेत हा हा आणि नानी कशी म्हणत होती मी माझ्या हातात खुरप आहे माझ्या खुरप्याचे आहेत तशा माझ्या या कष्टाचे आहेत
कष्ट हा कष्टाच्या पण कशाच्या आहेत? हा हम्म. हा, तू कष्ट कधी करायचे रे?
मी
कधी करायचे
किती बॅलन्स आहे तुझ्याकडे Kajal?
झिरो झिरो बॅलन्स.
ही तुला तुला दिसतं का आम्ही काय काय करतो इकडे? कोण लावतोय रे?
गाणं कोण
हा
त्यांना त्यांना बसल्या बसल्या काहीतरी काम नको का?
हा? मंद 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 बदक.
तुझ्या तारा तुटल्यात का?
काय झालं? गाणं वाजलं म्हणून का?
हा हा हा, फोन नको वाजू इथं आमचं बंद पडन चालू ती.
हा मग. हा. त्यांना बस
मला मला क-
ए ती रडायला लागली मंद बदक म्हणलं की रडायला लागली काय तू आहे का बरं
बसल्या बसल्या
अ, रडू नको मला मला कमेंटवर लोक विचारतात ह्यो व्हिडिओ बनवून पैसे कमी.
मंद बदक
कोणता माणूस पैशासाठी काम करीत नाही? मला लोक विचारतात की व्हिडिओ बनवतो पैसे त्याला जर कळाली नाही नोट कशाची, कुठं कुठं दडून ठेवीन, इथपर्यंत पोरं येतात.
काम करमल्याला त्याला पैसे लागत यात हा हा
हा फक्त
म्हणूनच म्हणलं लगेच रडत यात, पैसे द्या आम्हाला.
मला म्हणणारे म्हणतात nitinaswar पैशासाठी करतो. कोणचा माणूस जगात पैशासाठी करणार नाही?
कोणी बी करताय धंदा आहे.
मी एक इंजिनियर राव, मोबाईल घेऊन काहीतरी कळलं पाहिजे.
काही का व्हायना, हा हे चालूच आहे.
हा.
खुरप का व्हायना, पण ते पैशासाठीच आहे.
माझं म्हणणं, जी नावं ठेवतोय ना,
हा.
ऋषी.
जी जी नावं ठेवतोय ना त्याने
हा
बर का?
पण करावा या बा आमच्याकडे कॅमेरा
हा
अरे तीच गावची लोक कामाला आलते चारशे रुपये रोज तिथून इथं कशाला आल्यात पैसे कमाय आल्यात.
घेऊन या
अरे त्यांना हात बाजायचा नाही काळ हात करायचा नाही, त्यांना आयत भाकर तीन टायमाला जेवण, सकाळचा चहा नाश्ता, आणि ती चारशे रुपये रोज त्यांना कुठून आल्यात ती किती लांबून?
हा. कुठून आले कशासाठी आले?
पैशासाठीच.
आणि मग पैसे कमवले पाहिजे, मान्य आहे ही गोष्ट.
हा हा जवळ अंगात ताकद हिंमत आहे तवर पैसेच कमाय दिवस आहेत.
मग म-
काय गुडघ्यावाल्यावर पैसे कमी करताय तुम्ही
लय लय जण अक्षय कुमार सुद्धा हा?
ए ऍक्शन.
कशी कशी?
बघितलं का? कसा कसा गुडघ्याव कर एकदा
हा. आता अवय अक्षय कुमार सुद्धा म्हटला होता एक.
मग हाय का नाही? नियमाने कसं आहे? आज पैसे कमायचे दिवस आहेत तुमचे. आज तुम्ही पैसेच कमीले पाहिजे. उगा खेळून मिळून येळ घालून उपयोग नाही तुमचा. खाऊन पिऊन जिरवायचं काय नुसतं अन्न पाणी? खाल्लेल्या ह्या अन्नाचा फायदाच झाला पाहिजे
अरे तू सांगताना सुद्धा खवळताना का वाटते लोकांना?
काय वाटतं काय माहिती आता त्यांच्या मनाने.
तू
पण मी सांगताना सांगते की
काय?
नाही प्रेम आहे
फायद्याच करा. करीत असताना काम धंदा जरी करायचा झाला तरी फायद्याच करा. बोगस अजिबात करू नका.
बोगस फिरणार आहे ओखी ओखी दोन.
ही टोळ बाहेर म्हणावं लागते.
हा?
कोण आहे?
हा
ही ही बोगस.
आम्ही हा
मुगावरलं स्वाट
हा?
म्हातारे तुला काय माहिती?
हा
काय आहे?
सर पपुदाची
मुगावरलं स्वाट आहे तर ती टोळ बाहेर जी काम करीत नाही ती.
हा.
आणि काम करून खाईन त्यालाच म्हणावा.
काय? काय म्हणावा पुढचं बोल.
हा काम करून करून खाईन ते पैलवान आहे. किती बी पैसे मिळू शकत.
कुस्तीला जायचं ना आखाड्याला तिकडेच. हा पैलवान पैलवान करते.
हा जाणार ना. जायच्या टायमाला हा पैलवान.
मग धरून पैलवान म्हणते तू.
हा. मग दोन रुपये कमाय नको काय दिवस पैसे कमायचंच आहे इथं.
हाय तर ना.
उद्या काय तुम्ही काठीवाल्या जाता काय पैसे कमवायला?
तो हात असा का करते?
हा मग काठी हातात जर आली तर अशी काठी करीन आणि मग पैसे कमवायचे का?
तु- तुला असं म्हणायचं का? तुम्हाला काय धतोरा भेटणार का? काहीतरी म्हणतात ना.
हा म्हणूनच म्हणलं जर तुम्ही जर उद्या थकल्यावर पैसे जर मिळवायचे जर म्हणलं तुम्हाला काय दथुरा मिळेल का थकल्यावर जाय बसल्यावर
हा? हा. हा.
कसा होतो कसा
हा
दत्तरा कसा
आता ही पोरग बघ बोंबला तिकडं आलंय.
हं. अरे उली ते कामच करीत जाऊ आली अकरा. नाव कमवा. जिंदगीत येऊन ना ह्या आलात ना ही कीर्त देवान दिली ना ही मूर्त आहे ना आता कीर्तच करून दाखवायची.
हा हा.
कष्ट केल्याशिवाय फळ नाही.
तू किती बॅलन्स केला?
माझ्या नशिबात आहे तेवढा.
तो सांगत नाही पण आकडा.
नाही सांगू शकत. कशी सांगणार?
बँक
तर माझ्याजवळ काय ठेवायसारखा आकडा नाही.
हा.
तर तुम्हाला ठेवून सांगून देऊ. मला नातवंड येतं दा.
हा.
लेकर बाळ येतं.
नातोंडांच्या नाव करणार आहे का?
दिले घेतले. नातवंडाच्या नाव नातवंडाला करीना जी समजेल त्याच्या नाव.
चलो आजपासून माझ्या
तुझ्या हातापायात हातापायाजवळ
लेकाच्या सांभाळत त्या लिकीच्या सांभाळत लिकीच्या
हातापायाजवळ ताकद आहे तवर काय गरज आहे?
हा हा तवर.
आता ह्या ही जी दोन तीन लेकरं तुझ्या समोर शेजारी उभा आहेत त्यांना काय सल्ला देशील तू बघ बरं.
हा. ती जसं कष्ट करताना माझ्या माझ्या मनावर कष्ट केला ना.
ते पहिल्या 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 पहिल्यांदी पहिल्यांदी मागची भिंगुरी.
हा. पण तिने माझ्या मनावर कष्ट केला ना तिला म्हणून तितका पैसा. कुठं बी हजर.
चला मग
नाही असं नाही.
हं.
पण त्यांनी आपलं नाही ना ऐकलं. खा. तुमच्या घाला तुम्हाला भेटन ती
काय खा? अरे काय खा?
लसूण लसूण
हा.
कांदा लसूण खा.
हा.
तू बोललेच का? हा? बोललाच पाहिजे.
कांदा खाल्ला तर बरं वाटेल बरं लसूण खाल्लं तर थोबडावर पळन. अहो काय खाता तुम्ही?
इन- इन- नाही तशी ती गुन्ही पोरगी तू असं तिला काही म्हणू नको ह्या दोन पुरींचे लग्न व्हायच्यात अजून.
हा हा.
हा नवरदेव काय म्हणते
का काहीच म्हणू शकत नाही.
का?
कामधंदा चाललाय काय म्हणते त्यांना? मी माझ्या मोर तर नाही म्हणणार.
हा तर तेवढा आहे. नाही म्हणणार.
तिसऱ्या माणसाने म्हणलं बोललं तर म्हणत्या
लग्न जमा तुला बोलिलच पाहिजे.
हा खरंय
नशीब.
राहिलं तर ठीक पळून गेलो काय करायचं?
बाई कोण आम्ही का
त्यांचं नशीब.
मग चौकीत बोलू
गेल्या तर गेल्या.
हा?
मग चौकीत
आम्ही नाही पळून
होय.
बोलू
हा?
लग्न करणार
न त्यांचं नशीब हो.
हा
गेल्या आल्या ना त्यांनी आपल्या आई बापाचं नाव कमीलं म्हणायचं.
हम्म. आणि जर त- चांगलं लग्न केलं तर इंतायच कमीला म्हणायचं.
हा मग आजीच नाव कमीलं.
आजीचं वळण लागलं आजीचं शिक्षण लागलं चांगलं जर केलं तर आणि
हा हा.
तुमच्या तुमच्या टायमा तुमच्या टायमाला लव्ह मॅरेज होतं का नाही रानात मला भेटायचं
त्यांना हा त्या अजिबात नाही अजिबात नाही आता काल का परवाच म्हणलं हे झुंबर आलं त्यांच्या बहिणीकडे कशाला तरी आलं तर मला म्हातार बघायचं सुद्धा नाही आलं म्हणले ते ते काय ते झुंबर आहे ना तसाच आंबर बी आहे हा बघायच नव्हतं आलं जुनी माणसं आले तशीच त्यांचाच भाऊ होता ना.
हा हं. नावच तसे. बघा बघीच विषयच नाही लग्नच जा व्हायचे
अजिबात नाही त्यांची चुलती ना त्यांचा मेवना आला
तुमच्यात प्रेम तुमच्यात प्रेम कधी झालं
लग्न झाले अहो.
किती दिवसांनी
आता काय सांगू अकरा तुला
तुला म्हणाव पोरं कशी कशी झाली ती सांगायची गरज आहे का
आता वजाई मरून गेली नाही तर मग सांगितलं असतं वजाई होती ना
हा. नवरा नवरी कधी बोलले मला सांग लग्नानंतर किती दिवसांनी
लग्न झाले मग आता होती चार टाकूची घरात अरे चार टाकूची होती घरात.
होय स- सरळ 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 आई आई बापानी लग आई बापान लग्न लावून दिलं ह्यो तुझा नवरा आहे हे तुमचा संसार चालू हा
आई बाबा हा हा गणागोताचं नाव ऐकलं आताच्या
आताची
आत का
आधीच बोलावं लागत आहे फोन करतात तेव्हा लग्न जमीत येत हा बोलायला हा.
मोबाईल ते म्हणतात आधी ते पण ऍपल
काय बसत आहेत कुठं कुठं बसत आहेत मोबाईल घेऊन काय सांगायचंय
काय उपयोग आहे तसलं काही नवरा नवरी म्हणा वैर ती हा इतकं इतकं येड्यापणा नसू नाही माणसाने असावा पिरिमान काहीतरी असावा पण त्यांचा कवा असावा लग्न झाल्या गण ग्वात काय विचार पोस हं.
होय इकडे बघ ना हा आता तुला ही आमच्या पशी आले बोलती घरी बोलाय असं कोण असतं मन मोकळं कराय
माझी नातवंड आहे तर मी आहे, बोलाया उठल्या बसल्या हा हा.
ना तोंडापाशी तर असे बोलू शक ती ती झाला घरचा विषय काय सा
पण पंढरपुरात गेल्या झाला ना विषय आमचा येईन होती ना आम्हाला बोलायला
काय? पंढरपुरात गेले आमचा विषय काढला तू तिथं कुठं काढला तू दुसरा पंढरपुरात आम्ही आ पंढरपूर पंढरपुरात तो आमचा विषय काढला पोरं नुसते घरी बसून आहेत खाऊ करते तर काय काम नाहीत त्यांना त्यांनाच बोलून घ्या काय नसतं त्यांना काय
नाही रे आता काल साखर दिली गेल्यावर तुमचा काहीच विषय नाही. विचारलं पुसलं तुमचा अरे अरे पण हो का आता कालच्या बारी साखर दिली गेला तो विषय काढा की कसं झालं कसं नाही कसं केलं गावातली एक म- बिचारी होती हा थांब ना ऐकून घे तुमच्याबद्दल नाही
काय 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 कसं? तो आमच्याबद्दल म्हणतोय मी ना आमच्याबद्दल सांग ना ह्या संक्रांतीला आमच्या वेळेस देवटी पिटवायची ना पिटवायची ना गोड बोलायला होतं तर संक्रांतीला संक संक्रा संक्रांतीला काय केलं तू
नाहीच पेटवली पण ती बोलाय होत पेटवायची ती पण साईटला आल्यावर सगळ्याची निघती अरे काल जलमलेला असू नाही तर आधी महाराष्ट्राच्या माझ्या आधी जलमलेला ऐंशी वर्षात जरी असला ना तो साईटला आल्यावर सरगळ जातो
हा. तो पुढच्याला बोलून दिलं तर ना संक्रांतीला आमच्याबद्दल गोड गोड का नाही बोलली मागच्या वेळेस गेली तर आमच्याबद्दल सांगून आली आता ह्या वेळेस सांग.
हा हा मग आता सांगून आले ती पान उचाकलं होतं ना ही ऐंशी पान असते ही एवढं एवढं मोठं पुस्तक असतं ती जर पान उचाकलं ना तर ती वळ पुरी जात असते कडेला हा आणि आता ही होती मग आम्ही बाया बाया गेलेलो होतो मग बाया बायांचा निघाला पुरी चुलीवानी विषय हा हा.
कधी? पुरी पुरी काढायला लावायची आता आता इथून पुढे गेलं ती तीन पोरं आहेत म्हणायचं कोणी विचारलं काय करीत नाहीत म्हणायचं आम्हाला मला माहित नाही तुमचं तुमचं विचारा
पण असं नाही सांगता जेवढं नाही देवाने वायपट सांगितलं सरळ सरळ सांगितलं.
सांग म्हणतोय एक तर वा- माणसाने एक बत्त वाईट सांगायचं नाही आणि सांगितलं तर चांगलं सांगायचं नाही तर विशेष काढायचं नाही इथून पुढं हा?
पांडुरंगाला सांगू का रुक्मिणी सांगू? हा का हा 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 तसंच आहे मला परमेश्वराने तशीच बुद्धी दिली.
बरोबर ना अय तू बरा तू बरा तुला पण एक इंताय सल
मी सुद्धा झोपताना रोज तू म्हणत असते तुळशीला अग अग कुडी तुळशी पडून ती कुडी सकाळ उठून बुद्धी दी चांगली
हा हम्म.
पण येत नाही.
बरं ना आता ना ह्या बिंगोरील तर काय काम नाही तर झोपायला लागली अय हा हा
हा तेच ती सुन आहे ते तिला तर आल्या उठल्या तिने नाश्ता सोपा नाही खाल्ला तिने नाश्ता सोपा नाही खाल्ला त्याच्यामुळे नरडेली सर खाल्ल्यामुळे ती लागले डोकल्या यायला हा हा बर आहे.
हा हा त्याच्यामुळं आता आपण शूटिंग चालू करू आता मी व्हिडिओ थांबवतो पुढचं पुढं बघू.